आपल्याला शिकायला मिळालेलं आहे. आम्ही बरेच सामाजिक कामं केलेले आहे. करोनाच्या काळात सुद्धा रस्त्यावर उतरून काम केलेलं आहे. मी आता बरंच काही सांगत नाही. असे बरेच कामं करत करत आज इथपर्यंत पोहोचली आहे. आज झालेला सत्कार सुनील मोंडे सरांचे मी आभार मानते की त्यांनी माझा आज सत्कार केलेला आहे आणि पुढच्या सत्काराकडे वळते आहे.
आवाज मोठा कर.
पुढे आहे सौ सविता धनंजय चतुर, सामाजिक पुरस्कार आहे. अभिनेत्री आहे सौ सविता धनंजय चतुर. सविता बहुउद्देशीय कल्याणकारी संस्थेच्या त्या अध्यक्ष आहेत. अभिनेत्री असून 2019 मिस प्लॅनेट नाशिक क्वीन हा बहुमान देखील त्यांना मिळालेला आहे. मॉडेलिंग, ॲक्टिंग अशा वेगवेगळ्या क्षेत्रात त्या कार्यरत आहेत. कलर्स मराठी सुंदरा मनामध्ये भरली 3 वर्ष वेगवेगळ्या भूमिका त्यांनी केलेल्या आहेत. हिंदी TV serials जुर्म का चेहरा 20 एपिसोड केलेले आहेत. मराठी चित्रपटात भूमिका 143, उर्मी, गुठली, दाम आणि आता लवकरच थिएटरमध्ये रिलीज होत असलेला आहे किंग मेकर, अंकुश व इतर थिएटर, अंकुश हे इतर थिएटरमध्ये देखील रिलीज झालेले आहे. यूट्यूब एपिसोड 25 यूट्यूब एपिसोड त्यांनी केलेले आहेत. शॉर्ट फिल्म हिंदी मराठी 15पेक्षा अधिक शॉर्ट फिल्म केलेल्या आहेत. हिंदी पण केल्या आहेत, मराठी पण केलेल्या आहेत. वनराई पुरस्कारांनी त्या पुरस्कृत झालेल्या आहेत. सुंदर माझी वाट हा पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे. आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करताना 60पेक्षा जास्त पुरस्कारांनी त्या सन्मानित झालेल्या आहेत. समाजसेवेची आवड असलेल्या अभिनेत्री सौ सविता धनंजय चतुर यांचा सत्कार करताना आम्हाला आनंद होत आहे. सविताताई आपले मनोगत व्यक्त करत आहे.
काय मग आज कसं वाटतंय, आपला सन्मान सोहळा होतोय. कमल फिल्म प्रोडक्शन, कलावंत विचार मंच आणि कमल फिल्म प्रोडक्शन तर्फे मला वाटतं हा आपला दुसरा पुरस्कार आहे. पहिला पुरस्कार मला अभिनेत्री म्हणून मिळालेला आहे. तर सरांनी मला परत फोन केला का मॅडम तुम्ही तुमचं प्रोफाईल सेंड करा. म्हटलं सर मला ऑलरेडी आपल्या प्रोडक्शनकडनं एक पुरस्कार मिळालेला आहे. तर नाही म्हणे, तुम्हाला आता हा पुरस्कार मी सामाजिक क्षेत्रात तुम्ही जे काम करत आहात तुमच्या संस्थेचे किंवा जिथे जिथे तुम्ही पदाधिकारी आहात तर त्यासाठी मी तुम्हाला हा पुरस्कार देऊ इच्छितो. आणि म्हणून मी मोंडे सरांना प्रोफाईल सेंड केला आणि मला आज इथं सन्मानित केलं, त्याबद्दल मी मोंडे सरांचे आभारी आहे.
इकडे क्लिअर येतोय आवाज, माझ्या ह्याच्यात येत नव्हता.
आणि आपण इथं सगळे जमलेले आहोत.
आपला सन्मान होत आहे. खरं तर सन्मान हा रोजच व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आधीच्या बऱ्याच सगळ्या आपल्या भगिनींनी हे सगळं सांगितलेलंच आहे. पण मला एक असं सांगावंसं वाटतं, जे रोज जे चाललेलं असतं त्याच्यापेक्षा काहीतरी हटके काहीतरी केलं पाहिजे. 40 वर्षापूर्वी दोन मुली, त्याच्यावरच मी थांबले. दोनच मुली, काही हो अपत्य हो, हे दोनच असावी असं माझा निर्धार होता आणि मला दोन मुली झाल्या. तर त्यावेळेस मला सगळे नाही नाही मुलगा पाहिजे, वारसदार पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. तर असं सगळे मला म्हणजे एक प्रकारचं ब्रेन वॉश करत होते का नाही नाही, मुली ह्या लग्न होऊन म्हणजे दुसऱ्या घरी जातील, तुमचं नाव राहणार नाही. पण मी म्हटलं नाही, मुलगा किंवा मुलगी हे आपल्यावर असतं. आपण आई आहोत, आपणच मुलाला पण जन्म देतो, आपणच मुलीला पण जन्म देतो. मग लहानपणापासून तुम्ही मुलाला वेगळं का हे करतात आणि मुलीला वेगळं का वागवतात? हे आपल्यावरच आहे. आपण पुरुषाला बदनाम नाही करायचं असं माझं म्हणणं आहे. कारण पुरुषालाही आपणच घडवलेलं असतं. त्यामुळं पुरुष प्रधान प्रधान असं म्हणायचंच नाही इथून पुढे. मी तर असं म्हणेन, सुरुवात आपल्यापासून करा. आपण जेव्हा बाळाला जन्म देतो, मुलगा असो किंवा मुलगी असो, हा भेदभाव केलाच नाही पाहिजे. जे मुलगा करतो ते मुलगीने केलं पाहिजे, अगदी घरातल्या छोट्या छोट्या कामांपासनं. आणि लहानपणापासूनच तू मुलगा आहेस, तू घराचा वारस आहे, हे त्याला कधीच असं बोललंच नाही पाहिजे. आणि मुलीला कधी परायाधन म्हटलं नाही पाहिजे. कारण मुलगी ही उलट दोन्ही घरचं उलट हे करत असते. त्यामुळे स्त्रीच ही आपला उद्धार करत असते आणि स्त्रीच ही खरं तर आपला जग पण चालवते मी तर म्हणेन. कारण हे संस्कार हे मुलाला पण तिनेच दिलेले असतात, मुलीला पण तिनेच दिलेले असतात. त्यामुळे इथून पुढे माझी एक विनंती राहील, माझ्या सविता बहुउद्देशीय फाउंडेशनतर्फे सर्व महिलांना एक विनंती राहील, पुरुषांना पुरुष प्रधान किंवा असे टोमणे मारण्यापेक्षा आपणच स्त्रीला सन्मान द्यायला शिका. आपणच आपला कमीपणा घ्यायचा नाही. आपल्यामध्ये खूप काही गुण आहे. तर माझी ही विनंती राहणार आहे. आणि आत्ताच सांस्कृतिक मंडळ आहे आमचं, तर त्याच्यातर्फे आम्ही मकर संक्रांतीचा आता कार्यक्रम होऊन गेला, सगळीकडे हळदी कुंकू होतं. तर मी आमच्या मंडळाचं एक मीटिंग घेतली आणि म्हटलं आपण आता हळदी कुंकू करायचंय. हो हो करूया, सगळे अगदी 10-15 लोक जमलेले. तर म्हटलं माझं स्वतःचे असं इच्छा आहे की आपल्या सांस्कृतिक हे मंडळ आहे सविता बहुउद्देशीयचं, तर त्याच्यामध्ये पहिला सन्मान हा विधवांना मला सन्मानित करायचा आहे. त्यांना हळदी कुंकू वाण देऊन मला त्यांना सन्मान करायचा आहे. तर बऱ्याचशा नकारात्मक लेडीजनीच लेडीजला म्हणतो ना आपण मागे खेचायचा प्रयत्न केला, तर नाही नाही ते अशुभ असतं, ते असं असतं. म्हटलं बिलकुल नाही, हेच तर चुकतं आपलं. हे जेंट्स लोक कधीही महिलांना किंवा कुणालाही नावं ठेवत नाही, हे लेडीजच नावं ठेवतात. ती पुढे चालली तर पाय खेचायचं कामही लेडीजच करते. म्हणून लेडीजमध्ये जी ऊर्जा आहे ती चांगल्या कामासाठी घालवा. निंदा करण्यापेक्षा किंवा चालीरीतींच्या विळख्यात बेड्यांमध्ये न अडकता त्यातनं जुन्या चालीरीती धरून आणि नवीन जे आलेलं आहे ते दोन्हीची सांगड घालून एक असं जीवन असं समाजापुढे आपलं ठेवा.
तोंड बंद कर.
आपली पिढी अशी बनवा की जिथं आपण सन्मानाने असं म्हटलं पाहिजे का हो ही माझी मुलगी आहे, ही माझी सून आहे. तर हे आपलं कर्तव्य आहे, आपण स्त्री आहोत. म्हणून मी म्हणेल स्त्रीनी स्त्रीचा उद्धार करायचा आहे. तिने आता एक उदाहरण देते, खरं तर मी जास्त वेळ घेणार नाहीये. सोशल कामामध्ये तर मी आहेच आहे, पण फिल्म लाईनमध्ये आमच्या अक्षरशः कुणीही नाही, ना कुणी टीव्हीवर झळकलं, ना कुणी नाटकात काम केलं. माहेरी माझ्या देशमुख मराठा, इकडे आमचं शहाण्णव कोळी.
सत्काराचं झालं नाही ते.
आमच्यामध्ये तर काय, मग ते बुरखा घ्या, मग ते असं करा, मग पुरुषांच्या पुढे जायचं नाही.
5 मिनिटं सत्कार चालू नाही.
पण मी लहानपणापासून तुम्हाला सांगते, झाल्यापासून मी थोडीशी काय काय असेल माझ्यामध्ये मला माहीत नाही, मी सगळ्यामध्ये भाग घेत गेले. अगदी पहिलीपासून स्वागत गीतही मीच म्हणणार, डान्सही मीच करणार. आणि ते कन्व्हिन्स करायची माझ्यामध्ये काय कोणतरी शक्ती आहे की मी घरच्यांना कन्व्हिन्स करायची, आजी-बाबांना, हो मला घ्यायचं आहे, मला असं करायचं आहे.
हम्म.
आणि अशा लढीवाळ पद्धतीने मी माझी आवड जोपासत आली. तर अगोदर म्हणायचे, "ए, तू कशाला, आपल्यामध्ये असं नाही." मी म्हणायचे नाही, आपण पहिल्यांदा करू दे, पहिल्यांदा करू दे. असं म्हणता म्हणता मी अक्षरशः नाटक झालं, हे झालं, ह्या क्षेत्रात मी म्हणजे ज्या पायंडा असतो ना आपल्यामध्ये, हे काम करत नाही, हे बदनाम क्षेत्र असतं. मग लग्न झालं, त्याच्यानंतर मग जबाबदारी पडली. माझे मिस्टर क्लास 1 अधिकारी असल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रात आमच्या ट्रान्सफर होत गेल्या. आणि त्यामुळे झालं काय की माझ्या कलेला वाव थोडंसं, मी बाकीचं करायला, फॅशन डिझायनिंग केलेलं आहे, ब्युटिशियन केलेलं, बाकीच्या कला मी जोपासत होते. सुंदर माझी बाग, मला झाडांची खूप आवड आहे, हा पुरस्कार पण मिळालेला आहे. वनराई पुरस्कार मी मिळवलेला आहे. कारण माझ्या कधी कधी काय होतं, आपल्याकडे कुंड्या ठेवायला पण जागा नसते. मी त्यांना सुद्धा अशी कुंड्या ठेवायला म्हणजे बाल्कनीत सुद्धा मी कुंड्या ठेवलेल्या आहेत, त्याच्या वनस्पती आपल्याला औषधी वनस्पती, तो मलाही पुरस्कार मिळाला आहे.
काय तिकडे फॉर्मॅलिटी?
असं करता करता म्हणजे ही सगळी कला जोपासत असता असता मी आता नाशिकमध्ये आले. दोन मुलींचे, दोघी मुली माझ्या, मोठी मुलगी माझ्या सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पुण्याला असते. तिने आत्ताच मागच्या वर्षी डॉक्टरेट कंप्लीट केलं. आणि दुसरी मुलगी पॉलिटिक्समध्ये आहे, ती नाशिकमध्ये आहे. वत्सलाताई खैरेंना ते सून आहेत आणि ती सोशल कामामध्ये माझ्याबरोबर सामील असते नेहमी. तर म्हण पर्यंत आलो होतो आपण. हां, तर हे करत असताना ह्या क्षेत्रामध्ये मग आता इथं आले, मुलींचे लग्न झाले, नातवंडांसाठी मी 10 वर्ष दिले. कारण मोठी मुलगी जॉब करायची, त्यामुळे तो नातूही 4 महिन्याचा असताना तिने माझ्या ओटीत टाकला आणि मम्मी तुला काय करायचं ते कर, मी माझा माझा जॉब करणार. हो म्हटलं, 100%. मी ते 10 वर्ष त्या बाळाला सांभाळण्यात घालवलं. माझी कला जोपासत असताना हे सगळं संसार, हे सगळं चालीरीती सांभाळून हे सगळं करत आले. मग आता म्हटलं, आता मुलं मोठी झाली, आता सगळं झालं, नातवंड झाली, तुम्ही तुमच्या घरी आता सुखी आहात, आता मला मला बिझनेस टाकायचा आहे. तर माझी मुलगी काय म्हणे, मम्मा तुला